नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष चालू झाला होता आणि हा पितृपक्ष एकवीस सप्टेंबरला समाप्त होत आहे. भाद्रपद महिन्याच्या प्रतिपदेपासून पितृपक्ष चालू होतो आणि भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला पितृपक्ष संपतो. या अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणतात. सर्वपित्री अमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये खूप महत्त्वाची आणि मोठी अमावस्या असते. पितृपक्षामध्ये आपण पितरांच्या अनेक सेवा करत असतो. या सेवा आपण पितरांना अर्पण करत असतो. पितरांना समर्पित अशा या सेवा असतात. जर आपल्याकडून पितृपक्षामध्ये काहीही सेवा झाल्या नसेल किंवा आपल्याला त्या सेवा करण्यासाठी वेळच मिळाला नसेल, जर पितृपक्षामध्ये पितृश्राद्ध घालायचे राहून गेले असेल किंवा काही ना काही अडचणी अडथळे आले असतील आणि पितृश्राद्ध घातले गेले नसेल किंवा पितृश्राद्धाच्या तिथीला काही ना काहीतरी अडथळे, मासिक धर्म, सुतक असे अडथळे आले असतील किंवा आपल्याला पितृश्राद्धची तिथी माहीत नसेल तर आपण त्यावेळेस ते पितृश्राद्ध घातलेले नसेल ते आपण सर्वपित्री अमावस्येला घालू शकतो. सर्वपित्री अमावस्येचा अर्थच असा आहे की या दिवशी सर्व पितरांचे श्राद्ध घातले जाते किंवा पितृश्राद्ध घालायचे राहून गेले असेल तर ते या सर्वपित्री अमावस्येला घातले जाते. सर्वपित्री अमावस्येला सर्व अमावस्यांमध्ये खूप जास्त महत्त्व आहे आणि या दिवशी केलेली सेवा ही खूप जास्त फल देऊन जाते. तर मग आज आपण सर्वपित्री अमावस्येला कोणकोणत्या सेवा कराव्या ज्यामुळे आपल्या पितरांसाठी त्या सेवा अर्पण होतील आणि आपल्या पितृदोषही कमी होण्यास मदत होईल ते बघूयात. सर्वपित्री अमावस्या एकवीस सप्टेंबरला आहे. ही वीस तारखेला उत्तर रात्री बारा वाजून सोळा मिनिटांनी लागणार आहे आणि एकवीस तारखेला उत्तर रात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. तर या दिवशी आपण काय सेवा कराव्या ते बघूया. आपल्याला या सर्व सेवा एकवीस तारखेला करायच्या आहे. एकवीस तारखेला दिवसाची सुरुवात आपण सूर्याला अर्घ्य देऊन करतो. तर सूर्याला अर्घ्य देताना पाण्यामध्ये काळे तीळ टाकून ते अर्घ्य सूर्यदेवाला द्यायचे आहे आणि हे अर्घ्य देताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राचा जप आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य देताना करायचा आहे. आता महत्त्वाचे म्हणजे सूर्यदेवांना आपण जे जल देतो ते जल कोणीही ओलांडणार नाही हे बघायचे आहे. कोणाकडूनही ते जल ओलांडले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही ते एखाद्या बादलीमध्येही देऊ शकता आणि पुन्हा ते जल एखाद्या झाडाला अर्पण करू शकता. त्यानंतर पितृस्तुती स्तोत्र, पितृ अष्टक याचे पठण करू शकता. तुमच्याकडून पितृपक्षाच्या संपूर्ण दिवसांमध्ये याचे पठण झाले नसेल तरीही तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या या दिवशी पितृस्तुती स्तोत्र आणि पितृअष्टकचे पठण करू शकता.
पितृस्तुती स्तोत्र आणि पितृअष्टक हे पठण केल्यानंतर मग आपण हातपाय धुवून देवपूजा करू शकतो. हे दोन्ही पठण केल्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहे आणि त्यानंतर मग देवपूजा करायची आहे. आणि पितृस्तुती स्तोत्र व पितृअष्टक हे दक्षिण दिशेकडे तोंड करूनच पठण करायचे आहे आणि त्याचे आसनही वेगळे असावे, जे आपण देवपूजेला वापरतो ते आसन नसावे. त्यानंतर मग तुम्ही देवपूजा करू शकता. देवपूजा करताना द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे देखील पठण करू शकता. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र हे देखील आपल्या पितरांना समर्पित असते, त्यामुळे आपण ते देखील पठण करू शकतो. अमावस्येच्या दिवशी आपण उंबऱ्याला हळदीचे लेपन करत असतो. इतर गुरुवारी देखील आपण उंबऱ्याला हळदीचे लेपन करत असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी देखील उंबऱ्याला हळदीचे लेपन करणे शुभ मानले जाते. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येला आपण उंबऱ्याला हळदीचे लेपन करू शकतो. या हळदीमध्ये आपण चंदन पावडर, गुलाबजल, गोमूत्र या सर्व गोष्टी टाकू शकतो किंवा फक्त हळद आणि गोमूत्र याचे देखील लेपन करू शकतो. सर्वपित्री अमावस्येला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ असावा. मुख्य दरवाजाची पूर्णपणे स्वच्छता आपण करावी. मुख्य दरवाजासमोर देखील काही अडचणीच्या वस्तू असतील, जसे की चप्पल, चप्पल स्टँड, हे सर्व आपण व्यवस्थित ठेवावे. आपला मुख्य दरवाजा हा नेहमी प्रसन्न असावा. उंबऱ्याला हळदीचे लेपन केल्यानंतर आपण मुख्य दरवाजाची पूजा करावी. आता पितरांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. सर्वपित्री अमावस्या ही सर्व पितरांना समर्पित असते. या दिवशी देखील पितरांचा संपूर्ण स्वयंपाक केला जातो आणि पितरांना नैवेद्य दाखवला जातो. आणि ज्यांचे पितृश्राद्ध घालायचे राहून गेले आहे किंवा पितृतिथीला काहीतरी अडचणी अडथळे आले ज्यामुळे पितृश्राद्ध घातले गेले नाही, ते या सर्वपित्री अमावस्येला पितृश्राद्ध घालू शकता. पितृश्राद्ध घालण्यासाठी पितरांचा संपूर्ण स्वयंपाक करायचा आहे आणि मग पितृश्राद्ध घालायचे आहे. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही पितरांना नैवेद्य देखील दाखवू शकता. जरी तुम्ही आधी पितृश्राद्ध घातलेले असेल, तुमचे पितृश्राद्ध आधीच होऊन गेलेले असेल, तरी देखील तुम्ही सर्वपित्री अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवू शकता. कारण सर्वपित्री अमावस्येला दाखवलेला नैवेद्य हा आपण आपल्या सर्व पितरांना दाखवणार असतो. पितृपक्षामध्ये आपण एकाच तिथीला पितृश्राद्ध घातले असेल आणि ते फक्त एकाच व्यक्तीसाठी समर्पित असते, परंतु सर्वपित्री अमावस्येला जर आपण नैवेद्य दाखवणार असेल तर तो आपण आपल्या जे पण काही पूर्वज पितर आहे त्यांना तो समर्पित केलेला असतो. आपल्या कुळामध्ये जितके पण पूर्वज मृत पावले आहे किंवा जे पण पूर्वज आपले आहे त्यांच्या नावाने आपण सर्वपित्री अमावस्येला नैवेद्य ठेवू शकतो. यात आपण तीन नैवेद्य, एक कावळ्यासाठी, एक गाईसाठी आणि एक फोटोसाठी ठेवू शकतो. आणि अगारीमध्ये जे आपले पूर्वज आहे त्यांच्या नावाने एक एक घास टाकू शकतो. आगारी ही दक्षिण दिशेला दक्षिण दिशेकडे तोंड करूनच द्यायची आहे आणि आगारीमध्ये तुमच्या प्रत्येक पितराच्या नावाने, प्रत्येक पूर्वजाच्या नावाने एक एक घास टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही दही भाताचा घास देखील टाकू शकता किंवा खिरीचा जो पण काही स्वयंपाक केलेला आहे त्याचा घास देखील टाकू शकता. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही तर्पणविधी देखील करू शकता.
जर तुमचा पितृपक्षामध्ये तर्पणविधी करायचा राहून गेला असेल तर तुम्ही तो सर्वपित्री अमावस्येला देखील करू शकता. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही sankshipt shrimad bhagwat ग्रंथ या ग्रंथाचे पारायण देखील करू शकता. sankshipt shrimad bhagwat ग्रंथ हा पितृदोष निवारणासाठी खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि आपल्याकडून पितृपक्षात sankshipt shrimad bhagwat ग्रंथ वाचला गेला असेल, त्याचे पारायण देखील झाले असेल तरी देखील तुम्ही अमावस्येच्या दिवशी sankshipt shrimad bhagwat ग्रंथाचे पारायण करू शकता. sankshipt shrimad bhagwat ग्रंथ हा आपला पितृदोष निवारणासाठी खूप महत्त्वाचा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचे पारायण केल्याने आपला पितृदोष निवारणासाठी खूप मदत होते. त्यामुळे तुम्ही sankshipt shrimad bhagwat ग्रंथाचे पारायण देखील करू शकता. sankshipt shrimad bhagwat ग्रंथाचे पारायण केल्यावर आपला सात पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होण्यास मदत होते. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येला जर या ग्रंथाचे पारायण केले तर आपला पितृदोष नाहीसा होण्यास मदत होईल. अमावस्येला दानाला खूप महत्त्व आहे. अमावस्येचा दिवस हा दानासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि कोणत्याही अमावस्येला काहीही दान केले तर ते आपल्या पितरांना समर्पित असते. आपण ते आपल्या पितरांना दान केले आहे असे आपण समजतो. या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व असते. सर्वपित्री अमावस्येला तर दानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण जास्तीत जास्त दान करण्याला महत्त्व आहे. सर्वपित्री अमावस्येला तुम्ही कोणतीही वस्तू दान करू शकता किंवा अन्नदान करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीला ज्या वस्तूची गरज आहे ती देखील तुम्ही दान करू शकता. यामध्ये तुम्ही कोणालाही काहीही वस्तू दान करू शकता. तुमच्या घराजवळ जर कोणी गरजू व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला तिला जी गोष्ट हवी आहे ती तुम्ही दान करू शकता. जी वस्तू तुम्हाला परवडेल तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही ती वस्तू त्या व्यक्तीला किंवा कुठेही देवाच्या ठिकाणी, मंदिराबाहेर कुठेही दान करू शकता. यामध्ये तुम्ही कोणतीही वस्तू, चादर, छत्री, कपडे, चप्पल दान करू शकता किंवा एखादी सुवासीन स्त्री तुमच्या घरात जर मृत पावलेली असेल तर तुम्ही साडी दान करू शकता किंवा लहान मूल जर मृत पावलेले असेल तर तुम्ही छोट्या मुलाचे कपडे, खेळणी वगैरे कोणाला दान करू शकता किंवा जर एखादा व्यक्ती असेल तर ड्रेस देखील दान करू शकता. जर तुम्हाला अन्नदान करायचे असेल तर तुम्ही फळे किंवा एखादा पदार्थ देखील दान करू शकता. एखाद्या मंदिरात जाऊन तेथेही फळे दान करू शकता, जेणेकरून तेथे येणाऱ्या भाविकांना देखील ते फळे वाटले जातील किंवा पदार्थ देखील तेथे दान करू शकता जो तुम्ही तेथील भाविकांना वाटू शकता. अमावस्येला दानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि यामध्ये अन्नदानाला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही कोणतीही गोष्ट जी तुम्हाला यथाशक्ती परवडेल ती दान करू शकता. आता सर्वपित्री अमावस्येला केली जाणारी सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे हिरण्यदान. हिरण्यदान आपल्याला सात पिढ्यांच्या पितृदोषातून मुक्तता देते. अमावस्येला हिरण्यदानाला खूप जास्त महत्त्व आहे. बऱ्याच जणांना हिरण्यदान म्हणजे काय माहीत नसेल तर हिरण्यदान म्हणजे पिवळे किंवा पांढऱ्या रंगाचे सव्वा पावशेर पेढे, एक जानवं जोड आणि अकरा रुपये दक्षिणा ही दान करणे.
हिरण्यदान हे कोणालाही दान करायचे नसते, तर हे ब्राह्मण गुरुजींनाच दान करायचे असते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या ओळखीचे जर कोणी ब्राह्मण गुरुजी हे दान स्वीकारणार असेल तर तुम्ही त्यांना हे दान करू शकता, कारण ब्राह्मण गुरुजींना हे दान स्वीकारण्यासाठी संकल्प करावा लागतो. त्यामुळे सहसा कोणी ब्राह्मण गुरुजी हे दान स्वीकारत नाही. जर तुमच्या ओळखीचे कोणी ब्राह्मण गुरुजी असतील तर त्यांना तुम्ही हे दान करू शकता. हे दान तुम्हाला दुपारी बारा वाजता करायचे आहे. दुपारी बारा ते साडेबाराच्या मध्ये तुम्ही ब्राह्मणांना हे दान करू शकता. अशा प्रकारे तुम्ही हिरण्यदान दान करू शकता आणि हिरण्यदानामुळे आपल्याला सात पिढ्यांच्या पितृदोषातून मुक्तता मिळते. आणि आपण पितरांना जो नैवेद्य अर्पण करणार आहे, ज्या नैवेद्याची आपण आघारी देणार आहे ती आपल्याला दुपारी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान द्यायची असते. जेव्हा सूर्य आपल्या डोक्यावर येतो तेव्हा आपल्याला नैवेद्य आणि आघारी अर्पण करायची असते. म्हणजे तुम्ही दुपारी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान नैवेद्य आणि आघारी देऊ शकता. अशा प्रकारे सर्वपित्री अमावस्येला तुम्ही या सर्व सेवा करू शकता. तुम्हाला यातील ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करू शकता. सर्वच केल्या तर उत्तमच आहे, परंतु दुसऱ्या दिवशी घटस्थापना आहे आणि नवरात्रीचीही तयारी करायची आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा तुम्ही सर्वपित्री अमावस्येला करू शकता. सोबतच सर्वपित्री अमावस्येला आपण दीपदान देखील करत असतो, त्याचा एक वेगळा video आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यामुळे या सर्व सेवा करण्यासाठी भरपूर वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला ज्या शक्य होतील त्या सेवा करू शकतात. आपल्या miigatpurichi या चॅनलवर नवरात्रीबद्दल खूप महत्त्वपूर्ण आणि माहितीचे video आहेत. तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. असेच माहितीचे महत्त्वपूर्ण video बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला video आल्यावर लगेच कळेल. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.